ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 7 ऑगस्ट 2024, 34व्या मंडल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्यशोधक शंकरराव लिंगे. आजच्या दिवशी फक्त मंडल आयोगानं शिफारस केलेल्या 40पैकी एक म्हणजे नोकऱ्यांतील आरक्षण आजच्या दिवसापासून लागू झालं. त्यामुळे भारतातील 45 लाख लोकांना नोकऱ्यात आरक्षण मिळवून नोकरी मिळाली. पहिल्यांदा ही क्रांती घडत असताना देशभरात सुवर्णाने आग डोंग केला. मोठ्या प्रमाणात जाळपोळ केली. मंडल विरोध कमंडल बीजेपीच्या लालकृष्ण अडवाणी यांनी रामरथयात्रा काढली. मोठे आंदोलन उभे केले. विश्वनाथ प्रताप सिंग यांचे सरकार पाडले. 2092ला इंदिरा सहाने खटल्यानंतर राजकारणामध्येही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण चालू झाला. असे ओबीसीचा सामाजिक आणि राजकीय विकास होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर तिसरं आरक्षण 2006 साली अर्जुन सिंगनी उच्च शिक्षणामध्ये आरक्षण लागू केले. शैक्षणिक विकास चालू झाला आणि मराठा समाज जागा झाला. लायकी नसणाऱ्या माणसाच्या हाताखाली काम करावं लागलं याचा त्याला अपमान वाटू लागला. त्यांना त्या कारणाने ओबीसींमध्ये घुसण्याचा चोर मार्ग शोधू लागले. मग खात्री आयोगाचा आधार घेऊन सरकारवर प्रेशर टाकून कुणबी मराठा, मराठा कुणबी दाखले घेऊन ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा प्रयत्न चालू झाला. तो आज तागायत चालू आहे. जर मंडल आयोगानं केलेल्या 40 शिफारशी लागू केल्या तर मोठ्या प्रमाणात ओबीसींचा विकास होईल या भीतीपोटी मराठा आरक्षण लागू मागू लागला. तेही ओबीसीतून आता मागू लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 340 कलमाप्रमाणे ओबीसींना आरक्षण दिलं होतं. ते 341, 342 प्रमाणे ST सारखं 1952ला पास झालो नाही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1953 साली आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. मग काँग्रेसच्या नेहरू सरकारनं कालेलकर आयोग नेमला. चालेलकर आयोगाने 3343 जातींना देशातील इतर मागासवर्गीय ठरवलं. नंतर आयोगानं मागून एक पत्र लिहिलं आणि आरक्षण देण्याचाही बदललं. काँग्रेस सरकारनं हा आयोग स्वीकारला नाही होता. 1977 साली जनता सरकार आल्यानंतर कालेलकर न स्वीकारता नवीन VP मंडल कमिशन नेमण्यात आलं. त्यानं भारताचा सर्वे करून 40 कलमी शिफारशी आरक्षणासाठी सुचवल्या. त्यामध्ये 300 जातीचे भर घालून 3743 जातींना मागासवर्गीय ठरवला. 1981ला हवाला त्यावेळेला जनता सरकार गेलं आणि इंदिरा गांधी परत आले होत्या. त्याने आयोग स्वीकारण्यासाठी टाळाटाळ केली. राजीव गांधींनीही तेच केलं. त्यानंतर विश्वनाथ प्रताप सिंग यांनी 7 ऑगस्ट 1990ला पहिल्यांदा एक शिफारस स्वीकारली. अरे ओबीसीच्या आरक्षणास सुरुवात झाली. त्यासाठी ज्याने परिश्रम केले ते देवेगौडा, एम. करुणानिधी, शरद यादव, लालू यादव, मुलायम सिंग यादव यांनी खूप परिश्रम घेऊन सरकारवर दबाव निर्माण केला होता. या सर्वांचा ओबीसी समाज ऋणी आहे.
त्यांचे आभार मानतो. त्यानंतर अरे करणारे इम्पिरिकल डाटा नाही, जातनिहाय जनगणना नाही, त्यामुळे वरचेवर आरक्षण रद्द होणं, पुन्हा चालू करणे ही प्रक्रिया चालू आहे. त्यामुळे आता पिंपरीकर डाटा नसल्यामुळे, जातनिहाय जनगणना न झाल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण स्थगित आहे. निवडणुकाच घेण्यात आल्या नाहीत. आमची नवीन मागणी आहे ती म्हणजे कोणत्याही प्रगत जातीला ओबीसीमध्ये मिसळू नये. मराठा समाज मागासवर्गीय नाही नसल्यामुळे त्यांना आरक्षण देऊ नये. जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. जातनिहाय जनगणना करण्यास जो पक्ष पुढाकार घेईल त्या पक्षाच्या पाठीमागे ओबीसी समाज भक्कमपणे उभा राहील. आज मंडल दिनानिमित्त घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, VP Mandal commission ज्याने मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची सुरुवात केली ते VP Singh urgent Singh जात नाहीत जनगणनेच्या मागणीसाठी संसदेमध्ये उठाव केला असे गोपीनाथरावजी मुंडे साहेब, सर्व यादव बंधू, समीर भाऊ भुजबळ यांचाही ओबीसी समाज ऋणी आहे. या सर्वांचे आभार मानतो, त्याला धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन करतो, त्याला त्रिवार अभिवादन करतो. सर्व भारतीय ओबीसी समाजाला 7 ऑगस्ट मंडल दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या दोन्ही ओबीसी समाजासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करून जनजागृती करावी असं आवाहन करतो. सत्यशोधक शंकरराव लिंगे, ShivKranti TV news, Dinbandhu news संपादक, 7387377801. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय विश्वनाथ प्रताप सिंग, जय मंडल ओबीसी, जागो ओबीसी. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377701.